गेल्या महिन्याभरापासून नगर परिषद नगरपालिकेची रणधुमाळी पाहायला मिळालेली होती. या रणधुमाळीमध्ये जे आहे आज मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी सकाळपासूनच मतदार उमेदवार जे आहेत, उमेदवारांचे प्रतिनिधी मतदान केंद्रांवर गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. पोलीस व्हेरिफिकेशन असेल किंवा प्रशासनाचे व्हेरिफिकेशन ओळख असेल, हे सगळे सोपस्कर प्रक्रिया पार पाडल्यानंतरच त्यांना जे आहे मतदान केंद्रामध्ये सोडलं जात आहे. आपण सध्या Ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड शहरामध्ये आहोत. जामखेड नगर परिषदेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडत होती. आता मतमोजणीची आज तयारी आहे. थोड्याच वेळामध्ये जे आहे मतमोजणी सुरू होणार आहे. नगर जामखेडमधील नागेश्वर साबा सामाजिक सभागृह जे आहे इथे मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. दरम्यान आता या सगळ्या परिसरामध्ये मोठा फौजफाटा जे आहे पोलिसांकडून लावण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंवा कुठल्याही कायदा सुव्यवस्थेला बाधा येऊ नये यासाठी पोलिसांनी देखील मोठा बंदोबस्त इथे लावलेला आहे. जामखेडमध्ये रोहित पवार आणि राम शिंदे यांची प्रतिष्ठापनाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान या सगळ्या निवडणूक प्रचार काळामध्ये जे आहे दोघांच्या दोन्ही पक्षांकडून जे आहे आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झालेल्या होत्या, तर थेट हक्कभंगासारखे जे प्रस्ताव आहे ते देखील या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाहायला मिळालं होतं. त्यामुळे एकंदरीतच राज्यामध्ये जे जामखेड नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती मोठी चुरसमध्ये पाहायला मिळत आहे. दरम्यान या सगळ्या जामखेडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि भाजपमध्ये एकंदरीत प्रमुख लढत असली तरी यंदा पहिल्यांदाच जे आहे जामखेडमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांची देखील उमेदवार असल्याने यामध्ये मोठी चुरस निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळात चित्र स्पष्ट होणार आहे की नेमके मतदारांनी कोणाच्या पारड्यामध्ये कौल टाकलेला आहे आणि नेमकं कोण गुलाल आपल्या खांद्यावर घेणार आहे हे थोड्या वेळात चित्र स्पष्ट होणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.